या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना काल पुणे पोलिसांनी रेव पार्टी करताना रंगेहात पकडलं. या रेव पार्टीमधून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त केल्याची माहिती मिळते आणि आता यावर रोहिणी खडसे यांनी सुद्धा भाष्य केलंय. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुण्यातील खराडी इथं सुरू असलेल्या रेव पार्टीतून ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना अटकही करण्यात आली. पुणे पोलिसांनी रविवारी मध्यरात्री ही कारवाई केली. या पार्टीमध्ये 2 महिला आणि 5 पुरुषांचाही समावेश होता. या पार्टी दरम्यानचा व्हिडिओ पुढे आल्यानं खळबळ उडाली. नाथाभाऊंच्या जावयाचा रेव पार्टीत समावेश असल्याचं कळताच राज्यातील राजकारणात भूकंप निर्माण झाला. यावरून आरोप प्रत्यारोप सुद्धा होताना पाहायला मिळतात आणि यावर रोहिणी खडसे यांनी सुद्धा आपली पहिलीच प्रतिक्रिया दिली आहे. कायद्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, पोलिसांवर माझा विश्वास आहे आणि सत्य काय आहे ते लवकरच बाहेर येईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. श्री गंगा गोदावरी पंचवटी पुरोहित संघाच्या कार्यकारिणीचा फलक लावण्यावरून दोन गटामध्ये रविवारी रात्री तुफान वाद निर्माण झाला. या वादात पंचाक्षरी आणि सतीश शुक्ला यांच्या नेतृत्वाखालील गटामध्ये चांगलीच बाचाबाची झाली. वाद इतका विकोपाला गेला की परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि अखेर पोलिसांना यामध्ये हस्तक्षेप करत धरपकड करावी लागली. या प्रकारामुळे पंचवटी परिसरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं होतं. या घटनेचा तपास सुरू असून पुरोहित संघातील हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. औद्योगिक वसाहतीमध्ये अवघ्या काही हजारांच्या पगारासाठी मजुरांना इथे राबवलं जात आहे. यामध्ये अनेकदा त्यांच्या जीवावर सुद्धा उदार होऊन त्यांना काम करावं लागतंय. इथे अनेकदा योग्य प्रशिक्षण न देता मजुरांकडून अवघड कामं करून घेतली जातात, मशीनवर कामं करून घेतली जातात आणि बऱ्याचदा यावेळेस मोठे अपघात सुद्धा घडत असतात. संभाजीनगरच्या औद्योगिक वसाहतीमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पूजा पांचाळ असं या महिला कामगाराचं नाव असून अवघ्या 23 वर्षांची ती आहे आणि तिने मशीनवर काम करताना तिच्यामध्ये हात अडकून तिला हात गमवावा लागलेला आहे. या प्रकरणी कंपनीच्या मालकाविरोधात वाळूंज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. हात गमावल्यानंतरही कंपनीकडून पूजाला कुठलीही आर्थिक मदत मिळाली नाही. या निमित्तानं वाळूंज औद्योगिक वसाहतीमध्ये कंपनी मालक आणि कंत्राटदार कामगारांच्या जीवाशी खेळ करीत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. एका तरुण कामगार महिलेचा हात मशीनमध्ये अडकल्यानं तिला तिचा हात गमवावा लागलाय आणि या महिलेला 2 लहान मुलं आहेत. आता या मुलांचा सांभाळ करायचा तरी कसा असा प्रश्न सुद्धा तिच्यासमोर आणि तिच्या कुटुंबियांसमोर पडलेला आहे. औद्योगिक वसाहतीमध्ये कामगारांच्या जीवाशी असा खेळ होतोय का हा प्रश्न सुद्धा पुन्हा एकदा निर्माण झालेला आहे. या प्रकरणी कंपनीच्या मालकाविरोधात वाळूंज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं एक वक्तव्य आता चांगलं चर्चेत आलंय. भारताला भारतच म्हणा, ती आपली ओळख आहे असं त्यांनी म्हटलंय. तसंच भारताला आता सोने की चिडिया नाही तर वाघ बनावं लागेल असंही मोहन भागवत म्हणाले. केरळमधल्या कोची या ठिकाणी ज्ञानसभा नावाचं राष्ट्रीय शिक्षा संमेलन पार पडलं, त्यावेळेस त्यांनी हे विधान केलंय. भारत हे एक विशेष नाम आहे, त्याचं भाषांतर करायला नको. इंडिया म्हणजे भारत असं म्हटलं जातं, पण भारत हा भारतच आहे. त्यामुळे आपल्या चर्चेमध्ये, लेखनात, सार्वजनिक चर्चेमध्ये किंवा मग व्यक्तिगत चर्चेत सुद्धा आपण भारताला भारतच म्हटलं पाहिजे. समजा एखाद्याचं नाव गोपाल असेल तर त्याची ओळख करून देताना आपण इंग्रजीत is mister crown अशी करून देत नाही, तर गोपाल हे नाव गोपालच राहतं. तसंच भारताचं नाव भारतच राहिलं पाहिजे, कारण भारत भारत आहे आणि म्हणूनच त्याच्या ओळखीचा आपण सन्मान केला पाहिजे. जर भारतानं त्याची ओळख गमावली तर कितीही गुण असले तरी सुद्धा तुमचा आदर कुणीही करणार नाही, असंही मोहन भागवत यांनी म्हटलंय. रेव पार्टी प्रकरणी आमदार चंद्रकांत पाटील यांनी खडसेंवर पलटवार केलाय. आमदार एकनाथराव खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर या रेव पार्टी प्रकरणामध्ये सापडल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी खडसेंवर जोरदार हल्लाबोल चढवलाय आणि त्यामध्ये त्यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हटलंय की खडसेंचे जावई यांचा हाच गोरखधंदा आहे. रेव पार्टीच्या ठिकाणी अंमली पदार्थ येतात कसे याचा सखोल तपास झाला पाहिजे. आता कुटुंबातील महत्वाचा व्यक्ती सापडला म्हणून खडसे उलट्या बोंबा मारत आहेत अशी टीका सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी केलेली आहे.
पुणे पोलिसांकडून त्यांना रेव पार्टी करत असताना जागेवर रेड करून त्यांना आणि त्यांच्यासोबत काही लोकांना अटक करण्यात आलेली आहे आणि ती रेव पार्टी होती अशी पोलिसांच्याकडून सांगण्यात येत आहे. तर रेव पार्टीमध्ये अंमली पदार्थ तिथे जप्त करण्यात आलेले आहे आणि अनेक विषय जे रेव पार्टीत होता अशा पद्धतीचे संशयास्पद विषय त्यांनी जप्त केलेले आहे आणि त्यांना त्यांनी अटक केलेली आहे. आता खेवलकरचा मूळ व्यवसाय काय आहे याच्यावर खऱ्या अर्थाने आज विचार करायला भाग पडतो आहे. आणि आता एखादा व्यक्ती जर रेव पार्टी करतोय तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये अंमली पदार्थ येतात कुठून, अंमली पदार्थ आणतो कुठून, त्याची काय लाईन आहे आणि असे लोक जमवतो कुठून, ह्या सगळ्या पार्ट्या जमवतो कुठून. त्याच्याबरोबर ते पोपटा नावाने जे ग्रस्त होतं हे आणि हे दोघं बुकी आहे आणि या दोघी बुकींच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार अनेक अशा रेव पार्ट्या आयोजित केल्या गेलेल्या आहेत. याची सखोल चौकशी होऊन याच्यामध्ये या लोकांना मला असं वाटतं कारवाई करणे, पोलिसांनी अतिशय निपक्षपाती चौकशी करणे गरजेचं आहे. याच्यामध्ये खडसे साहेबांनी स्वतः आता मला असं वाटतं की ते इथे थांबले पाहिजे, त्यांनी राजकारणातून राजीनामा दिला पाहिजे. त्यांना त्यांचा ताप परत मी एक बाईट बघितली सांगण्या किंवा मी त्या काहीतरी हनी ट्रॅप संदर्भात बोलत होतो म्हणून माझ्यावर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. तर तुम्ही हनी ट्रॅपवर बोलत होता आणि तुमच्यावर असं झालं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर 3 वाजता काही लोक तिथे प्लांट केलेली होती का? 3 वाजता हे लोक जर एका फ्लॅटमध्ये मिळून आले, तो फ्लॅट कोणाचा होता, कोणाच्या नावाने आहे आणि यांचे धंदे काय आहे, हेही सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे आणि याला खऱ्या अर्थाने समोर केलं पाहिजे, मान्य केलं पाहिजे काही गोष्टी असतील तर. पण ती तेवढं धाडस त्यांच्यात नाही आहे मान्य करण्याचं, म्हणून अशा पद्धतीने ते याला डिफेंड करण्याचा प्रयत्न करतील. पण तो मला असं वाटतं की निरर्थक आहे. खऱ्या अर्थाने खेवलकर या पुण्यामध्ये राहून अशाच पद्धतीचं त्यांचे काम आहे असं मला वाटतं आहे आणि पोलिसांच्या चौकशीत सगळं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.